नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आजपासून आपण प्रकरण सहाव्याला सुरुवात करणार आहोत. रसकौ अंग, भाग अडुसष्टावा. आपण दोहे आज ऐकणार आहोत एक आणि दोन. कबीरांनी ब्रह्मानंदाचं स्वरूप आणि तज्जन्य प्रभावाचं वर्णन या प्रकरणात केलेलं आहे. कबीर सांगतात की जो या रसाचं पान करतो त्याचे सारे सांसारिक क्लेश दुःख दूर होतात. तो जन्म मरणाच्या बंधनापासून मुक्त होतो. आणि हा रस अतिशय मधुर असतो. पण हा रस पिणं हे पण अतिशय कठीण कार्य आहे, कारण हा रस सहजासहजी प्राप्त होत नाही. ह्या रसाचं पान करायचं जर असेल तर आपलं सर्वस्व पणाला लावावं लागतं. जो साधनेच्या वेदीवर आपले प्राण पणास लावतो त्यालाच हे साधतं. ह्या रसाचा प्रभावही अपार असतो. जो मनुष्य हा रस पितो त्याची नशा उतरतच नाही. तो नशेमध्ये चूर होऊन मदोन्मत्त हत्तीप्रमाणे विचरण करत असतो. अशा भक्ताला सांसारिक आकर्षणांबद्दल प्रेमही वाटत नाही. आशा निराशा, तुझं माझं, सुख दुःख अशा सर्व द्वंद्वांपासून तो मुक्त होतो. मनाचा संकुचितपणा नाहीसा होतो. आधी हृदयरूपी सरोवरात प्रभुप्रेमाचं जल इतकं थोडं होतं की मनरूपी घडा त्यात बुडतही नव्हता. पण नंतर तिथेच प्रभुप्रेमाचं अथांग पाणी साठतं. एकदा ह्या रसाची गोडी लागली की इतर कोणतेही रस गोड वाटतच नाहीत. ह्या रसाचा एक थेंब जरी मनुष्याला मिळाला ना तरी त्याचं जीवन कृतार्थ होतं. मग असा मनुष्य कर्माची काळजी नाहीशी करून निष्कलंक झाल्यामुळेच तेजस्वी बनतो. दोहा पहिला ऐकूयात.
कबीर हरिरस यूं पिया बाकी रही न थाके, पाका कलस कुंभार का बहुरी न चढ़ई चाके. कबीर हरिरस यूं पिया बाकी रही न थाके, पाका कलस कुंभार का बहुरी न चढ़ई चाके.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. थाकी, थाकी म्हणजे दमणूक किंवा क्लेश. पाका पक्का, चाकी चाक. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मी प्रभूच्या भक्तीचा रस इतका प्यायलोय की आता थकावटच शिल्लक राहिलेली नाहीये. जसं कुंभाराने बनवलेलं पक्कं मडकं दुसऱ्यांदा चाकावर चढवलं जात नाही. कबीर हरिरस पानाच्या प्रभावाचं इथे वर्णन करतायत. मोठ्या कष्टाने हा हरिरस प्राप्त होतो, पण त्याचा प्रभाव एवढा आहे की थकावट एकदम नाहीशी होते. ह्या संसारात अनेक सांसारिक संकटांमुळे जीव नुसता जेरीस आलेला असतो, त्यातून सुटण्याचा प्रयत्न करत असतो. पण जो जो प्रयत्न करावेत तो तो बुडत्याचा पायखोला त्याप्रमाणे तो संसारात अधिकाधिक अधिकाधिक गुरफटतच जातो. पण जर का हरिरसाची प्राप्ती झाली तर मात्र तर मात्र थकावट एकदम नाहीशी होते. आणि त्यासाठीच कबीर कुंभाराच्या मडक्याचं इथे उदाहरण देत आहेत. कुंभार मातीचा गोळा चाकावर चढवतो, मडकं बनवतो आणि भट्टीत भाजतो. जर भट्टीत भाजलं नाही तर तेच मडकं पुन्हा पुन्हा मोडून पुन्हा पुन्हा चाकावर चढवून त्याच मातीची वेगळ्या वेगळ्या आकाराची मडकी पुन्हा पुन्हा बनवता येतात. पण एकदा भाजून जर ते का पक्कं झालं तर मात्र तर मात्र ते पुन्हा चाकावर चढवलं जातच नाही. कुंभाराचं चाक म्हणजे कालचक्राचं प्रतीक आहे. त्या चाकाप्रमाणे कालचक्र हे सुद्धा अखंड फिरत असतं आणि जीव रूपी मडकी त्यावर तयार होत असतात. जीव जर का हरिभक्तीच्या भट्टीत भाजलं गेलं तर मात्र त्याला पुन्हा त्या चाकावर चढण्याची वेळ येतच नाही. तो या संसाराच्या आवागमनापासून मुक्त होऊन जातो. पुढे आपण ऐकूयात मराठी साखी.
कबीर हरिरस पान करी, क्लेशातून होई सुटका. पुन्हा न चढवी चाकावरती, कुंभार घडा पक्का. कबीर हरिरस पान करी, क्लेशातून होई सुटका. पुन्हा न चढवी चाकावरती, कुंभार घडा पक्का.
हरिरसपानाचा प्रभाव कबीरांनी सांगितलेला आहे, पण हा हरिरस प्राप्त होणं किती कठीण आहे ते पुढील दोह्यात ते वर्णन करून सांगतायत. ऐकूयात दुसरा दोहा.
राम रसायन प्रेम रस पीवत अधिक रसार. कबीर पीवन दुर्लभ है मांगे शीस कलार. राम रसायन प्रेम रस पीवत अधिक रसार. कबीर पीवन दुर्लभ है मांगे शीस कलार.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. दुलभ दुर्लभ, सीस मस्तक, कलाल मद्य विकणारा, इथे सद्गुरू. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की राम रसायन रूपी प्रेमरस अतिशय मधुर आहे, परंतु हा पिण्यास मिळणं अतिशय दुर्लभ आहे. कारण कारण हा गुरुरूपी दारुविक्या बलिदान मागतो. मुळात रामाच्या भक्तीची गोडी लागणं हीच मोठी कठीण गोष्ट आहे. मनुष्य नाना सांसारिक गोष्टींना भुललेला असतो. त्या मायेच्या आकर्षणाच्या प्रभावापासून बाजूला होऊन रामभक्तीत रमणं ही गोष्ट एखाद्याच भक्ताला जमणारी असते. आणि असा जो भक्तीत रमेल त्यालाच हे रामरसायन प्राप्त होईल. पण एकदा का हे रामरसायन प्राप्त झालं ना की त्या भक्ताची मद्यपासारखीच अवस्था होते. तो तो सोमरसाचं अधिकाधिक प्राशन करायला लागतो. सद्गुरू भक्ताला ह्या रसाची गोडी लावतात आणि म्हणूनच कबीर सद्गुरूंना कलालाची उपमा देत आहेत. कलाल म्हणजे मद्य विकणारा. सद्गुरू कलाल आहेतच, तर भक्त हा मद्यपान करणारा आहे. कलाल आलेल्या गिऱ्हाईकाला मद्य देत असतो, पण लौकिक कलाल हा काही गिऱ्हाईकाचं प्राण मागत नाहीत. मद्याच्या बदल्यात धन मिळालं की तो संतुष्ट असतो, पण सद्गुरू मात्र आपल्या भक्ताकडून बलिदान मागतो. त्यालाच हा रामरस मिळू शकतो. बलिदान म्हणजे संपूर्ण समर्पण. कबीरांचा सिद्धांतच असा आहे की प्रेमभक्ती म्हणजे संपूर्ण समर्पण. किंचितही मी जर राहत असेल तर ते संपूर्ण समर्पणच नाहीये. त्यामुळे त्यांच्या साहित्यात शीश समर्पण हे शब्द वारंवार येतात. अर्थातच ब्रह्मामृताची मधुरता तोच चाखू शकतो जो संसारातील मोहाचं बलिदान करू शकतो. मराठी साखी ऐकूयात आणि ह्या साखीबरोबरच आपला अडुसष्टावा भाग आपण पूर्ण करूयात.
सेवन करिता रसाळ लागे प्रेम रस रामाचा. सद्गुरु मागे शिर म्हणून दुर्लभ हरिरस साचा. सेवन करिता रसाळ लागे प्रेम रस रामाचा. सद्गुरु मागे शिर म्हणून दुर्लभ हरिरस साचा.